अनिष्ट प्रवृत्ती याचं सावंतवाडीमध्ये होणारं आगमन हे आमच्या मतदारसंघातल्या तिन्ही तालुक्यांनी रोखलेलं आहे. आता त्यांना कळेल की जनशक्ती म्हणजे काय असते. शेतकऱ्यांना फसवणं एवढं सोपं नाही. जागोजागी शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण केलं जाईल. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर खंडणी वसूल करायला दिली जाणार नाही. आणि त्याच्याच बरोबर युवकांना ज्या नोकऱ्या, मी आता सुद्धा एअरप्लेनच्या मालकाशी बोललो, सगळी लोक माझे एवढे चांगले संबंध आहेत, सगळी लोक यायला तयार आहेत. काम पूर्ण झालं पाहिजे, लेवलिंग व्हायचं आहे, सगळे यायला तयार आहेत. सहा महिन्याच्या सगळं सांगतो, तुम्हाला सांगतो. आणि मी मल्टी स्पेशालिटीमुळे किती मला त्रास झाला, त्यांच्याकडे पेंडिंग आहे, माझ्याकडे पेंडिंग आहे. मी कॅबिनेटचा ठराव करतो, त्यांच्या घरातले एक ते व्हायचे, त्यांनी सुद्धा प्रेस घेऊन आपल्याला सांगितलं. त्यामुळे ती सुद्धा प्रायोरिटी राहील मल्टी स्पेशालिटी आणि नोकऱ्या ही प्रायोरिटी राहील.
मोठ्या प्रमाणात भाई अ, महाराष्ट्रात अ, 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 कधी स्थापन होईल काय? अ, आणि
आधीच आम्ही आमचे सगळे अधिकार हे शिंदे साहेबांना दिलेले आहेत आणि शिंदे साहेब तुमची सगळी कारवाई करतील. साहेबांची आणि वरिष्ठ सर्व अधिकारी त्यांना आज आमची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये त्यांची नेतेमध्ये निवड झालेली आहे आणि नेते ते पुढची कारवाई करतील.
हा.